जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, बजेट दोन हजार पंचवीस सादर झाल्यानंतर मध्यम वर्ग आनंदून गेला आहे. बारा लाखांची कमाई करमुक्त झाल्याचे निर्मला सीतारामन यांनी जाहीर केले आहे. त्यामुळे मध्यम वर्गाच्या खिशावरील ताण कमी होईल. भारतीय रिझर्व्ह बँक सुद्धा या वर्गाला मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीत आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, पतधोरण समितीची बैठक पाच फेब्रुवारी रोजी सुरू होत आहे. त्यामध्ये सुद्धा मध्यम वर्गाला मोठे गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. पाच ते सात फेब्रुवारी दरम्यान ही बैठक होणार आहे. त्यामध्ये रेपो दरात कपात होण्याचे संकेत मिळत आहे. गेल्या दहा वेळा रेपो दरात कोणताही बदल झालेला नाही. आता रेपो दर सहा पॉईंट पाच टक्के इतका आहे. रेपो दरात कपातीची मागणी जोर धरत आहे. महागाईमुळे रेपो दरावर अनेकदा पाणी फेरले गेले आहे. जर रेपो दरात कपात झाली तर ग्राहकांना स्वस्त दरात गृहकर्ज, वाहन कर्ज घेता येईल. त्यांच्या खिशावरील व्याजाचा बोजा कमी होईल. त्यांच्या हाती शिल्लक पैसा उरल्यास त्यांची क्रयशक्ती नक्कीच वाढेल. हा पैसा पुन्हा बाजारात येईल. ई एम आयचे ओझे कमी झाल्याने ग्राहक खरेदीसाठी पुन्हा पुन्हा बाजारात येतील. सध्या महागाई, विविध कराचे ओझे आणि वाढलेल्या व्याजदराने ग्राहकाचे हात बांधले गेले आहेत. त्यांची बचत होत नसल्याने तो बाजारातही खरेदी करत नसल्याचे चित्र आहे. तर मित्रांनो, बजेट दोन हजार पंचवीस मध्ये बारा लाखांपर्यंतचे वार्षिक उत्पन्न करमुक्त करण्यात आले आहे. आता आर बी आय देखील मध्यम वर्गाला सुखद धक्का देण्याची शक्यता आहे. पतधोरण समितीच्या बैठकीमध्ये हे गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.